नमस्कार मित्रो, विधानसभा निवडणुकीनंतर महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायता आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निकालावरून एक स्पष्ट झालं, भाजप हाच एक नंबरचा पक्ष ठरला. खरं तर यावेळेस म्हणजे मागच्या वेळेस महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिंदे सेना ही 2 नंबरला होती, पण यावेळेस मात्र अजितदादाच्या दुःखद मृत्यूची सहानुभूती मिळाल्यामुळे अजितदादाचा गट 2 नंबरला आला आणि मग बाकीचे जे पक्ष होते त्यांचं तर अक्षरशः पानिपत झालं. या ठिकाणी ज्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत BJP 1 number आला, तसं इथेही 1 नंबरवर आला. त्यांना जवळजवळ 12 जिल्हा परिषदे मिळाल्या आणि शिवसेना शिंदे गटाला 1, राष्ट्रवादी अजित पवारला गटाला 1, काँग्रेस शरद पवार गटाला प्रत्येकी 1 जिल्हा परिषद सर्वाधिक जागा मिळाल्या. खरं तर शिवसेना शिंदे गटाला 2 आणि अजित पवार गटांना 2 अशा जागा ह्या मिळाल्या. आणि तुलनेने काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवार गट यांची कमालीची पिछेहाट या ठिकाणी झालेली आपल्याला बघायला मिळाली. त्याच पद्धतीने शिवसेना शिंदे गटाने रत्नागिरीत नारायण राणे यांची सद्दी संपून बहुमत मिळवले. रत्नागिरीत भाजप मोठा भाऊ असल्याने विधानमंत्री नितेश राणे यांनी मागे केले होते, पण उदय सामंत यांनी त्यांची डाळ शिजू दिली नाही. तसंच राज्याची वर्षानुवर्षे सत्ता उपभोगलेला काँग्रेस पक्ष चौथ्या क्रमांकावर जाऊन पोचला. एकूण राजकारणात भाजपचा पगडा प्रस्थापित झाला. हे सगळं बघत असताना की जे जुने पक्ष म्हणजे काँग्रेस, त्याच पद्धतीने शरद पवार यांचा पक्ष, जरी अजित पवार त्यातून बाजूला गेले तरी यावेळेस त्यांची सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये युती होती, त्याचा त्यांना काही प्रमाणात फायदा झाला, पण तो अजित गटाला झाला, शरद पवार गटाला त्याचा फायदा झाला नाही आणि उबाठाची फार दयनीय अवस्था झाली. खरं तर आता दिवसेंदिवस उद्धव ठाकरे यांचा पक्ष फार तळाला चालला आहे. खरं तर याने आताही काहीतरी सावध भूमिका घ्यायला हवी होती, पण तसं न घेता हे संजय राऊतच्या बोलक्या बोलघेवड्या कॉमेंटमुळे हे सतत प्रकाशात राहिले, पण लोकांनी यांना मतदान केले नाही आणि याची उमज अजूनही उद्धव ठाकरेंना येत नाही. जेव्हा BJP बरोबर हे 25 वर्ष सत्तेत होते तेव्हा हे नेहमी चांगल्या पद्धतीने यांचे लोक निवडून यायचे आणि आता काँग्रेसकडे गेल्यामुळे यावेळेस जर काँग्रेसबरोबर युती नव्हती, ती मनसेबरोबर महानगरपालिकेत युती होती आणि आता ज्या जिल्हा परिषद झाल्या यात मात्र ते कुठेही दिसले नाही.
मग त्यांची युती होती का नव्हती काही समजायला मार्ग नाही, कारण ह्या वेळेच्या ज्या जिल्हा परिषद निवडणुका झाल्या ह्या फारशा प्रचाराविना संपल्या, कारण त्या दरम्यान अजितदादांचा अपघाती मृत्यू झाला आणि मग अजितदादा गटाने दुःखद प्रसंग असल्यामुळे फारसा प्रचार करायचा विषय नव्हता आणि हे दुःख एका मित्राचं दुःख असल्यामुळे फडणवीस साहेबांनीसुद्धा प्रचार केला नाही, पण तरीही त्यांना चांगल्या जागा मिळाल्या आणि उद्धव ठाकरे तर बाहेरच निघाले नाही, कारण महानगरपालिकेसुद्धा मुंबई सोडून ते कुठेही बाहेर फिरले नव्हते. सतत घर कोंबडागत घरी राहणारा हा माणूस हा पुढे कसं काय राजकारण करेल. आणि खरं तर जे बाळासाहेब ठाकरेच्या नंतर यांना काही थोडंफार यश मिळालं, ते यश मुळातच हे यांचं यश नसून बाळासाहेबांची पुण्याई होती असंच म्हणावं लागेल. का जेव्हा हा माणूस स्वतः राजकारणात पडला तेव्हा मात्र याची अधोगती मोठ्या प्रमाणात झाली. तेव्हा आता असं वाटतं की महाराष्ट्रात फक्त तीनच पक्ष राहतील, एक BJP, Shinde Shiv Sena आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी. बाकी पक्ष जवळजवळ हद्दपार झाले. जे पूर्वी समाजवादी शेकापची अवस्था झाली तीच अवस्था या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रीय पक्ष असूनही त्याची होईल आणि उबाठाची मात्र कुठेही गणना होणार नाही. शरद पवार साहेबांचा विषय जवळजवळ संपलेला आहे. नमस्कार.